प्रेम प्रकरणातून प्रियकरानेच त्या दरवाजाला लावला चक्क टाइम बॉम्ब. उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी वेळेचं भान ठेवत त्याची वायर कापली आणि टायमर थांबवला. सकाळ सकाळीच अठरा वर्षाची तरुणी झोपेतून उठली तेव्हा तिच्या घराच्या बाहेरील गेटला कुलूप होतं. त्यासोबतच साखळी, पिशवी, बॅटरी व टायमर अशा बॉम्ब सदृश वस्तू आढळून आल्या आणि त्याच्या बाहेर एक चिठ्ठी देखील आढळून आली. त्यात त्याला हात लावू नका, अन्यथा मोठा स्फोट होईल असे धमकीवजा पत्र होते. त्यामुळे एकच खळबळ उडाली. वर्धामधील आर्वी येथे हा प्रकार बुधवारी सकाळी उघडकीस आला आहे. बॉम्बशोधक व नाशक पथकाला वर्ध्याहून पाचारण करण्यात आले. त्यांना वेळ लागणार असल्याचे पाहून उपविभागीय पोलीस अधिकारी डी सी खंडेराव यांनी स्वतः या बॉम्बसदृश वस्तूची वायर कापली व टायमिंग बंद केले. आर्वी येथील विठ्ठल वॉर्डमधील एका घराच्या बाहेर लोखंडी गेटला साखळी, कुलूप आणि त्यात पिशवी यामध्ये टायमर लावलेला बॉम्ब सदृश वस्तू होती. घरातील अठरा वर्षाची तरुणी सकाळी साफसफाई करण्यासाठी उठली तेव्हा त्याला हे दिसले. तिने तातडीने ही बाब आपल्या आजीला सांगितली. त्याने पोलिसांना माहिती देऊन पोलिसांना बोलावून घेतले. गस्तीवरील पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले. उपविभागीय पोलीस अधिकारी डी सी खंडेराव हेही त्या घटनास्थळी पोहोचले. तोपर्यंत ही बाब गावात सर्वत्र समजल्याने घरासमोर मोठी गर्दी झाली होती. वर्धा येथून बॉम्ब शोधक व नाशक पथकाला पाचारण करण्यात आले, परंतु त्यांना येण्यास वेळ लागणार होता. तेव्हा उपविभागीय पोलीस अधिकारी खंडेराव यांनी स्वतःच या बॉम्ब सदृश वस्तूची वायर कापली व टायमिंग बंद केले. त्यानंतर ही पिशवी उघडून पाहिल्यानंतर त्यात आणखी एक चिठ्ठी असल्याचं आढळून आलं. प्रेम प्रकरणातून हा सर्व प्रकार असल्याचं समोर आलंय. पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेतले असून त्याच्याकडे चौकशी करण्यात येत असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी खंडेराव यांनी दिली आहे.